गा पाऊ तशी माझ्याप्रमाणे निश्चितपणे रक्षकांची पण अर्थी घुमा काही शंका नाही आहे पण यावेळी जी आपण घोषणा दिली की आपली वाढ चारशे पार्टर त्याच्यावर पंतप्रधान पुन्हा हो नरेंद्र मोदी यांना करायचंय पण आपण जी घोषणा दिली आपली वाढ चारशे पहा त्याच्या बाबतीमध्ये यांनी इतका गडप्रेझाट केला की यांना जाधू पार्शासाठी पाहिजे की संविधान बदलायचं नाही आमच्या सगळ्या नेत्यांनी सांगितलं वरिष्ठांनी सांगितलं की संविधान बदलण्याचा प्रश्नच नाही संविधान बदलण्याची तरतूदच नाहीये परंतु लोकांमध्ये सन्मान कसा पसरवायचा खरंतर संविधानाचा अनादर हा काँग्रेस पार्टीने नेहमीच केलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्यांचा देखील आपण नेहमीच काँग्रेस पार्टीने केलेला आहे म्हणजे जेव्हा आता बाबासाहेब आंबेडकर निवडणुकीला उभे राहिले दोन ना त्यांना पराभूत करण्याचं काम आहे काँग्रेसने केलंय काँग्रेसने त्यांचा तुमचा उमेदवार दिला हे विषय केंद्र अधिक नेते स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये प्रचाराला गेले आणि ते सांगता की बाबासाहेबांचं संविधान हे उपयोग या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो समजायला जागा दिला नाही ज्या गैर काँग्रेसच्या सरकार लागलं या ठिकाणी भारतरत्न जिवंतपणे पाकिस्ताचं इथं आल्यावर गांधीजीवनी सगळ्यांना भारतरत्न करून घेतला परंतु ज्या महामानवाने एवढं मला संविधान दिलं मात्र यांनी भारतरत्न दिला नाही जेव्हा काँग्रेसचं सरकार आलं होतं तेव्हा त्यांना भारतरत्न मिळालं तीनशे सत्ता कलम डॉक्टर बाबासाहेबांचा विरोध होता या तीनशे सत्ता कलमाला त्याच्यासाठी त्यांनी राजीनामा देऊन टाकला आणि चुक्या पद्धतीने तिशे सत्तर कलम त्यांचा घातलं त्याचा आपल्याला खास आदर होतोय काढला पण मी राजीनामा का देत हे लोकसभेत तुम्हाला सांगू द्या संसदेत त्याची देखील संधी या लोकांनी बाबासाहेबांना दिली नाही त्याचं तेव्हा लोकांना काढलं असतं त्यांनी तिचे सत्तर कलम घाता म्हणून बाबासाहेबांनी राजीनामा दिला तेव्हा लोकांचा लक्षात काढला असत संधी यांनी दिली नाही आणि हे सांगता की संविधान आम्ही बदलणार भाजप बदलणार अरे एवढ्या संविधानाचा सर्वाधिक आधार जर केला असेल तर भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला आहे ज्या दिवशी पहिल्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं माझ्यासाठी सर्वात मोठा पवित्र पंतप्रधाना असेल तर तो संविधान आहे गीता बायबल पुराण हे नाही माझ्यासाठी संविधान हा सगळ्या पवित्र ग्रंथ आहे त्याच्यानुसारच मी राज्य कारभार काढवणार आहे आणि आता त्यांनी नेहमीच त्याच्यानुसारच कारभार करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यानुसारच कारभार करताय तुम्हाला ऐंशी पेक्षा जास्त वेळा संविधानामध्ये बदल या काँग्रेसने केला तीन चार वेळा त्या कलमांमध्ये बदल भाजपने केला पण तीनशे सत्तर कलम हटवण्यासाठी तीन तलाक कामासाठी लागू करण्यासाठी म्हणजे देशासाठी ज्या अत्यावश्यक गोष्टी आहे त्याच्यासाठी संविधानात बदल केला बदल केला म्हणजे कर्मांमध्ये बदल केला के आणि ते केल्यानंतर ते झालंच नसत अजून काय केलं त्यांनी पंचतीर्थ घोषित केलं की ज्याच्या माध्यमातून रांधन येथील फळ बाबासाहेबांचं हे घेतलं दिल्ली येथील पण बंगला तिथे त्यांनी स्वास बनवलं की त्या बंगल्यामध्ये बाहेरची प्रतिकृती जी आहे ती संधी प्रतिकृती दिसते आणि आज माझ्या सगळे बाबासाहेबांचे भाषण ग्रंथ वगैरे सगळे ठेवलेले ऐकायचं की की बाबासाहेब स्वतः बोलतायत नाही तिथं संदर्भ स्वार तिथे केलेला आहे चैत्यभूमी त्याचा विकास दीक्षाभूमी त्याचा विकास आणि नऊ जिथे बाबासाहेबांचा जन्म झाला होता तिचा युता अशी पंच तीर्थ ती ही मोदी सरकारने घोषित केली तर बाबासाहेबांचा आदर कोण करताय आणि अनादर कोण करताय हे इथल्या माझ्या सगळ्या धावांनी लक्ष घेतलं आज या देशामध्ये जी परिस्थिती चालली आहे ती काँग्रेस नेहमीच आरोप करते की भारतीय जनता पार्टी हे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा कार घेऊन देशाला किंवा लोकांना संभ्रमणात आणते म्हणून पण खरा हिंदू मुस्लिमला खरा जो, दाव तो जो देश देश दावा जो कोणी केलेला आहे एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा काही भारतीय जनता पार्टी नव्हती मग धर्माच्या नावावर देशाची फालिका करण्यात आली तेव्हा तो हिंदू मुस्लिम काही विषय नव्हता मग पाच स्वतंत्र देश, हो देश करण्यात आला केवळ यांच्या चैनीसाठी म्हणजे दोन भाऊ एक मुद्दे हे समोर हा एक देश मी सांभाळत अशा पद्धतीने यांनी देशाची भाननी केली नेहमी सांगतात खतम करुत्व को खतम करी भाषण तो काही बोलताय का की बांगलादेशी जे भुटपेटी आहे त्यांना आम्ही सांभाळू आतंकवाद जो वाढला त्याला संभावून टाकू हे जे दक्ष त्याला संपवून टाकू संपवण्याची भाषा कोणाला हिंदुत्वाला संपवण्याची भाषा ज्या देवीला आम्ही शक्ती मानतो ज्या मात्र शक्तीला आम्ही पुसतो हिंदू हिंदुत्वाची शक्ती हा तो मिटाना अशी भाषण करतात आणि आपण ऐकतो सगळं पण ते काय आहे आपण ऐकून घेतो आपण उभारलं गेलेलं आहे म्हणून सगळं त्यांचं चाललेलं आहे पाचशे वर्षानंतर रामलल्लाचं मंदिर तयार झालं त्याच्याबद्दल की किती मंदिराच्या वेळी हॉस्पिटल बांधले असते तिथे एकाखाना बांधला असता तिथे शाळा बांधल्या असता असा गैर पैसा काय खर्च केला फक्त मंदिरातल्याच बाबतीत दिसत का तुम्हाला एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशामध्ये फक्त सहाशे मस्जिदी होत्या आज जात्रा लाखापेक्षा जास्त मजुती आणि ज्याच्या करत पण मग की त्या शैक्षणिक संस्था उघडल्या पाहिजे ते कारखाना उघडला पाहिजे का रोजगार दिला जातो का तिथे पण दिला जातो त्या दामी भाव आहे त्यांच्याही आहे आमच्याही आहे आम्ही त्यांना विरोध तेही आम्हाला विरोध करत परंतु हे काँग्रेस राष्ट्रवादी हे त्याचा षडयंत्र करते आणि त्यांच्या नक्का आंदोलन लावत असेल हे मानलं या लोकांना देश दाखवलेला आहे आर्टिकल तिक तीनशे तीस मतसे करून शिकवू शकणार परंतु थती ये नुसार तुम्ही गीता तुमच्या शाळेत क्लाईमध्ये शिकू शकत नाही मग हा भेदभाव कशासाठी आहे तुम्ही जर सगळं सभा म्हणताय हा महाभेदभाव तुम्ही कशासाठी करताय काय जायना घडलेला आहे तीनशे सत्तर त्याला पुढे जातो ना तिनचे सत्तर कालम परत लागू करू म्हणजे देशाचे परत दोन संविधान आतापर्यंत जे काँग्रेस संविधान नव्हतं त्याच्याबद्दल तर कधी बोललेच नाही पण तीनचे सत्तर कालम परत लागू करू म्हणजे परत दोन संविधान तयार होतील मग तेव्हा संविधानाचा अपमान होत आहे तेव्हा संविधान संपत नाहीये का तीन त्याला परत मिटवून दाखवून म्हणजे परत त्याला मुस्लिम भगिनी आहे परत त्यांना नरक्यात ज्यांचा सुधार लागणार परत झाल्यानं मूळ पण लागला तलाक घरा घरी महिलेला तर त्यांच्याकडे काही ताणच नाही आणि त्याला धमक एक काँग्रेस सरकार दिसत बहुसंख्यान तुम्हाला संपवणार म्हणजे जेवढ्या बहुसंख्यान काही हिंदू आहे त्याचा अधिकार समजून राहणार त्यांची मालिका आहे नॉन लिंचिंग आमदार म्हणजे तुम्ही जर मुस्लिम आमदारांविरुद्ध काही बोलले तुझा आता आत्मसिरीचा कायदा आहे त्याचा काय करा बोल त्याच्या विरुद्ध बोलले ज्या जेलमध्ये खूप शब्द पण करायचा नाही लॉब लिंचिंग म्हणजे त्यांनी जर दगड टिकले आम्हाला दंगल असे केले काही केले ते त्यांना कळे नाही तिथे काही करेल तर त्यांना शिक्षा मैदानाला पकडायचा आहे तो कायदाच रद्द करणार म्हणजे अशा पद्धतीचे हे घोषणापत्र आहे याच्यावरती जर आपण समजा की याची नियत काय चांगली आहे म्हणजे हिंदू राष्ट्र करण्याचा आपण प्रयत्न करतोय मला अशीच माहिती मिळाली की ईसाई पूर्ण जगामध्ये इसाई दोनशे कोटी आहे त्यांचे एकशे तीस देश आहेत मुस्लिम मात्र एकशे पन्नास आहे त्यांचे छपन्न देश आहेत याहूमी सगळ्यात कम्बल दीड कोटी आहे फक्त तरी त्याचा स्वतंत्र देश आहे आणि हिंदू शंभर कोटी असल्यामुळे हिंदूंचा एकही देश नाही ज्या देशाला आपण म्हणतो की हिंदू आहे ते मत आम्ही हिंदुस्थान लिहून हिंदू देश होऊन येणार नाही तो शंभर कोटी जनतेला जायचो कुठे उद्या जर तुमच्यावर काही वाईट परिस्थिती आली जशा युक्रेन मध्ये आल्या त्या आजूबाईच्या देशांमध्ये गेले तुम्ही कुठे जाणार तिकडे पाकिस्तान आहे तिकडे बांगलादेश आहे तिकडे चायना खाली समुद्र आहे प्रशांत महासागर कुठे जाणार आहे तुम्हाला चान्सच नाही कुठे जायला तुम्हाला इथे मारतील इथे पुरतील नेतन धर्म परिवर्तन करा दुसरा काहीच चान्स नाही त्याची तयारी करून घ्या तुम्ही जर मतदानाला नसून म्हणा तर मधून पर्सेंटेज बघा पन्नास चोपन्न शेचाळीस त्रेचाळीस आणि कोणता नाही मला काय दिलं माझ्या माझ्यात पाणी आलं माझी झबीजनी आली गट सापडी झाली देशाचं इलेक्शन विचार काय करत समस्या असतील नाही म्हणत नाही मी कोणत्याही पंतप्रधान असो मुख्यमंत्री असो किंवा कोणी असो कोणाकडे जादूची काढली नाही ते जादूची काढली फिरेल आणि तुमच्या समस्या लगेच संपवून टाकेल सत्तर वर्षात ज्या समस्या संपल्या नाही त्याची अपेक्षा किती सात वर्षात संपवा दहा वर्षात मोदी सरकार आहे त्याच्यात जवळपास अडीच तीन वर्ष जर कोरोनामध्येच गेली पण सात वर्षाची तुम्हाला जर केली याच्या सत्तर वर्षासोबत यांच्यापेक्षा शंभर पटीने चांगली कामं केली जी कामं केली ते सांगायच सगळे पण मी त्या कामांमध्ये जमाली की मुली सकाळी काय केलं पण इतकी कामं केली त्याची पूर्ण नाही फक्त एकच चालतात संविधानमध्ये जा संविधान मध्ये आले अशा पद्धतीने जर घडत राहिलं अशा पद्धतीने जर सगळं राहिलं तर हिंदू मुक्त पाकिस्तान झाला हिंदू मुक्त बांगलादेश झाला हिंदू मुक्त आसाम झाला हिंदू मुक्त केरळ झालं हिंदू मुक्त पश्चिम बंगाल होत आहे काही दिवसांनी हिंदू मुक्त आपल्याच हिंदुस्थानच्या हिंदूंच्या मताना हिंदूंच्या सहकार्याने हिंदू मुक्त हिंदुस्थाना असेच तुम्ही बसलेले नाहीये स्वशाने मतदानासाठी बाहेर नाही निघाले तर तो, तो दिवस दूर नाहीये की तुमच्या पद्धतीने या हिंदुस्थानला हिंदू मुक्त करून टाकली काँग्रेस म्हणून किंवा आता जरी जागे व्हा जा आणि मतदानाचा पर्सेंटेज वाढवा देशासाठी मतदान करा तुम्ही जर मतदान करणार नाही तर ज्या घाण गोष्टी याच्या घडतच राहणार तर काँग्रेसचा काळ होता श्रीमती सोनिया गांधी या जगातल्या चौथ्या श्रीमंत महिला होत्या जगातल्या चौथ्या श्रीमंत महिला होत्या देश श्रीमंत होता का त्या देश तिथं दहाव्या क्रमांकावर होता مودی سرکار آنے نظر آج اپنا دیش جگہ تین نمبر والا ہے ہی مودی سرکار کی میاں ہے کہنے لینا نہیں ہے ہمارا مدد کی مودی کا نام نہیں مت مانگتا ارے ووٹ تو اسی کے نام سے مانگا جاتا ہے جس کے پیچھے دنیا پاگل ہے جو پھول پاگل ہے اس کے کی لیے کیا ووٹ مانگنا ہے اس کے لیے کیا واٹ مانگے گا

नाही गरीबी हटाव गरीबी हटाव गरीबी हटाव करून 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 इतके वर्ष राज्य केलं तर गरीबी हटवू शकले नाही त्याला कारण त्याची धोरणं होती आणि जेव्हा लक्षात आलं की मोदी सरकारची धोरणं ही इतकी चांगली आहे की, की गरिबांपर्यंत आहे आणि या गरिबांमध्ये त्याच जाग आली ते सगळे एक दिवशी काँग्रेस संपून टाकेल म्हणून काही करा म्हणून सगळे सगळे पक्ष एकत्र झाले की काही करायचं मोदीं जेव्हा धावत त्याच्यावरती कोणी म्हणतो का मेरे काही मालनी आया मेरे घरात पाणी आहे मी मागा पैशांनी गेला म्हणजे हैशानी निघाला त्यांच्या काही तक्रार नाही काय तक्रार आहे मोदी नाही ज्यावेळे मोदी कोण आता एकच तक्रार आहे त्यांची ते काही मागत नाही त्यांना कळत की पुढे देश आपल्याला ताब्यात घ्यायचाय आता काही घ्या पण आपल्याला कळत नाही की आपला देश आपल्या ताब्यातून चालला आपण काय करायला पाहिजे मनो न काही विटंबना असतात की एक विदेशी महिला ती येते भारताचे नागरिक आता झाली तिथला जन्मा आहे इटलीची राहणारी भारताचं नागरिकत्व घेते आणि जे भारतीय मुचे त्यांना नागरिकत्व द्यायला विरोध करते म्हणजे तू पायाची आणि जे काही भारतीय त्यांना जर आपण मातात आणतोय तर त्याला विरोध आणि आता लोकांना लो ते कळतच नाही हो नाही नाही रोहि परवानगीचे आलेले ते जातात बांगल्याशी भिना परवानगीचे आले जातात त्यांना उंशाने दिखावी चहिणीकडे घर देणार खाना पिना देणार कशासाठी तुमच्यामध्ये तुम्ही द्या त्यांना वेगळं तिथे बंगाली घेतून पाकिस्तानला द्यायला वेगळं देश करून द्या आमच्या देशामध्ये कशाला वाटा पाळताय आमच्या देशामध्ये आमच्या देशातले लोक ते हिंदू असो मुसलमान असो हा देश त्यांच्यासाठी आम्ही फक्त त्यांच्यासाठीच काम करू बाहेर आम्हाला काही समजतच नाही पण त्यांच्यासाठी ते होतात मात्र जे आपले भारतीय लोक पाकिस्तानमध्ये बांगलादेशमध्ये त्यांना आणायचं म्हटलं तर त्याला विरोध करतात ते यांचे विचार काय ना हळूहळू हळूहळू आपल्याला संपवणार आणि म्हणून आपण मित्रांनो बाळासाहेबांना कधी कधी राहत नाही तो सोन्याच्या आगे भिजाडे सुटते आता कोण झुकायला लागला समजत पुण्याच्या पुढे कोण झुकतोय सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं पण हे मी नाही बोललो हे बाळासाहेबांना सांगितलं होत सोन्याचे आगे भिजाडे झुकते आता तो हिशाणा करून म्हटला ते तुम्ही पाह तुम्ही सांगा किती आता जनताला काहीतरी सभा झाली होणार त्या सभेमध्ये राहिले सूरजचे दोन लुटांवर ते देश मिटत आहे छत्रपती शिवाजी बाबा समजतात ज्या दोन लोटांनी देश म्हणत आहे देश प्रेम येत आहे त्यांना लोकांना म्हणतात जे देश म्हणत आहे त्यांच्या बाबतीत मात्र गप्प साधूंची हत्या होते गप्प किती सगळ्या त्यांच्या भेट भेटत त्यांना तिथे गप्प पवार मजावर जातात गप्प तिथे काय तुम्हाला सुटत नाही परिणाम घर घातले त्याची ती पाहिलं तो देश दिगेल आणि तो दुसरा तो जितोद्दीन अलवाड छत्रपती शिवरायांबद्दल काय काय बोलला मला समजा तुम्ही आपल्याला कसं काय धंदा पडलं शिवाजी महाराज चार साडेचार गुणाचे होते औरंगाबाद येईल असताना शिवाजी महाराज काय कोणाला काय असते असं आहे का छत्रपती शिवाजी महाराज इतक्या लहान इतक्या सुंदीर गाथा त्यांच्या आम्ही ऐकतो आणि एक मानता आहोत ते नियोला ठाण्या म्हणून आम्हाला समोर दिसतो काय बदलाव करतो स्वतः संबंध आली त्याच्याबद्दल फक्त एका कार्यकर्त्याने काही कमेंट टाकली त्याच्या ऑफिसमध्ये आणून त्याला बदल बदलला त्या सांगत नाही हुकुमशाही चालली म्हणून तेव्हा काय नाही तेव्हा सगळं चालतात पण कायद्याने जर काही केलं तर हुकुमशाही चालली हुकुमशाहीचा त्रास करायला होता आता एकशे चाळीस कोटी जनता आहे एकशे एकोणचाळीस कोटी नव्वद लाख नव्वद हजार जनता यांचा त्रास होत नाही मुख्य दहा हजार लोकांना त्रास होत जातात पीडी आमच्या मागे आपल्याला लागतोय सीडी इन्कम टॅक्स आमच्या मागे हवा लागतील हवारां मागे करावं लागतं का तुमचे कर्तृत्व कसे आहे तुम्ही कसं केलंय म्हणून मी सगळं बाकी एकशे कोटी नोव्वद लाख धोव त्यांना आनंद आहेत ते म्हणून त्यांनी मान्य की मोदी चांगला काम करतात म्हणून फक्त तुम्हाला फक्त काँग्रेस ते तुम् काँग्रेस आमचे माने शरद पवार साहेब त्यांचा अजेंडा काल सत्य कमिटी लागू करा म्हणजे सत्यम मुस्लिम बांधवांना आरक्षण द्या मराठा आंदोलनसाठी बोलले काही त्यांच्या जाहीरमध्ये चंदुभू मराठा आंदोलनसाठी काही नाही पण त्यांच्या जाहीरभावामध्ये मराठवा आरक्षण कायद्यान देता येतो त्या धर्माच्या आधारावर आरक्षण देता येते पण ह्या मराठा समाजाच्या नावाने तुम्ही नक्ता त्यांच्यासाठी काही मागणी की तुमची आणि त्यांना आरक्षण द्या आरक्षण संपलं कुणी घा कोणी आरक्षणा एकशे चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जी आर काढला आणि तिथेच मराठा समाजाला आरक्षणा प्रश्नचिन्ह लावून बंद करून टाकलं होतं ते तर त्यांनी मराठा समाजाला आरक्षण परत आणून दिलं तिथं आरक्षण आणि म्हणून मित्रांनो हे झालं सांगा पण आता नेमके मागण्या गेले कामाचं तुम्ही खूप दिली म्हणजे माझ्या आमदारकीची आता तिसरी टर्म आहे तर मला या दोन वर्षामध्ये जी कामं तुम्ही मला दिली आहे त्या दोन वर्षामध्ये जेवढी कामं मिळाली माझ्या आमदारकीच्या पूर्ण दम मारली कामे मिळाली जवळपास हजार कोटीच्या वर कामं माझी शांत झाले हजार कोटीच्या वर पाचशे चाळीस कोटीचं फक्त उत्साह ऐकलंय जवळपास अडीचशे कोटीचे रस्ते दिले कोणत्या पंधरा महिला पंचवीस कोटी दिले पंचेचाळीस उत्साह नगरिक शिंदे सरकारने दिले असे कितीतरी काम आहे की या शाळामध्ये मंजूर केलेले मी ते केवळ सरकारच्या माध्यमातून नाही तर ते अडीच वर्षाच्या सरकारमध्ये एक का मंजूर होत नव्हतं त्यांनी काम बाबा माझी मंजूर होती पैसा ते प्रशिक्षण केंद्र किंवा ते प्रशिक्षण केंद्र म्हणणार त्याला पैसा त्यांना आत्ताला काढून त्याला पैसा अरे मग आम्ही काम होत ना त्यांना त्या आम्हाला नाही पण भाऊ तुम्ही मला खूप दिलाय परंतु तुमचं देण्याचा नेचर असल्यामुळे काही प्रश्न माझे प्रलंबित आहे ते तुम्हाला सांगतोय जे प्रॉलंबित आहे त्याला जर काही जुलै असता नाहीये भुसाळाला अमृत योजना सँक्शन झाले त्या भुसाळ्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असेल तर तो पिण्याच्या पाण्याचा आहे अतिशय प्रॉब्लेम जे दहा दहा दिवसांनी पिण्याचा पाणी येतं अगदी बाजूला नदी आहे जवळपास अधुसष्ट वर्ष झाले पिण्याच्या परंपरे पुरवठ्याची जी योजना झाली होती त्याला तेव्हा लोकसंख्या पंचवीस हजार होते आज अडीच लाख लोकसंख्या शहराची आहे म्हणजे जवळपास सदुसष्ट वर्षानंतर तीच योजना सुरू आहे त्याच्यामुळे पिण्याच्या कानातले प्रचंड हा होत आहे म्हणून तुम्ही मला अमृत योजना सँक्शन करून दिली पन्नास कोटी दिलं तेव्हा दिले होते तर त्याला टेक्निकल प्रॉब्लेम आलेले प्रूफ त्याच्यानंतर एकशे चोपन्न कोटी रुपये वाढवून दिलं एकशे चोपन्न कोटी पुन्हा सँक्शन दिलेलं आहे योजनेसाठी पण म्हणून त्याची एक बैठक घ्यावी लागणार आहे माझी विनंती आहे की आचारसंहिता संधानंतर पहिल्या काळाने बैठक की जेणे माझ्या आणि प्रश्न आपण मोठ्या मोठी सभा घेतली होती तिच्या भुसावळला अर्ध्यावधी बस पोड म्हणून घोषणा केली होती पण दुर्दैवाने सरकार घालवतात का युतीच घात झाला आणि आपल्याला तकांधनं बाहेर लावा लागलं त्याच्यामध्ये बसफोट होऊ शकला नाही तुम्हाला सांगतो कशा सत्तामध्ये तर काय करता बसफोट कधी तर असता आपला पण सत्तामध्ये त्याच्यामुळे बसफोट अजून होऊ शकला नाही मागे भावी बैठकीला आली त्याला आता मंजुरी दिली या बजेटमध्ये बसफोट येणार आहे फक्त या बजेटमध्ये लक्ष देऊन त्याच्यावर निधी टाकला गेला पाहिजे अजून एक घोषणाबा तुम्ही केली होती मला शंभर कोटी मंजुरी होते ते म्हणजे एसआरपी वर से एसआर सेंटर मंजूर करून दिलं होतं शंभर कोटीची घोषणा केली होती पद स्थापना झाली होती पद मंजूर झाले होते पण केवळ सरकार नाही आपलं म्हणून ते एसआरफी सेंटर कॅन्सर आणि ते पडले कोणी श्रीमान वहीद पवार ज्या आज अश्वित शरद पवारांचा नतंगी करताय त्या रविवाने ते पडून नेलं लक्ष माहिती लागली पण ते देवेंद्र दिल्लार दिल्ल्यान म्हणाचे पण त्याचा कॅन्सल करा तुम्ही आमचं कॅन्सल केलं होतं कायद्याच्या विरुद्ध तुम्ही कॅन्सल केलं होतं एखादी गोष्ट जेव्हा मंत्रिमंडळात सँक्शन मंत्रिमंडळाच्या बैठकीच सँक्शन होते जीर नेतला कॅन्सल करायचं असेल तर मंत्रिमंडळाचीच बैठक टाकते त्यांनी एक साधा कॅन्सल करून टाकलं राहतो त्यांचा राज्य होता पण जेवढा दिलगा जिल्ह्यात धावते आपल्या राज्याचा भाग आहे तिथेही उदय पण आम्ही परत मंजूर करून देतो आणि पुन्हा फायनल चेंडला आला त्याच्या फक्त पदस्थापनेची फायदा येते ते मंजूर आली की पुन्हा एसआरपेल सेंटर म्हणून ते मंजूर करून द्यावं फायनल टेन्ड आलेलं उसामध्ये हवा हा म्हणजे एमआयडीसी आहे आणि बेरोजगारीचा मोठा प्रश्न येतो किती राहणार पण एखादी प्रकल्प आला तर त्याला जोर खूप मिळतात म्हणून एखादी मोठा प्रकल्प आणण्यासाठी इथे मला मदत करावी एवढी विनंती करतो कारण फक्त भुसावळच नाही आजूबाजूच्या सर्व ना तालुक्यांना त्याचा फायदा होणार आहे म्हणून आपण आग्रह आहे की मजूर करावं भुसावळ बादारपेठ पोलीस स्टेशन किती लक्षात म्हणतो एक बैठक अभाव करत काय पाहिजे भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन अद्यायावर बनवायचंय त्याची जागाही आम्ही हस्तांतरित केली आणि भावने त्याला मंजुरी पण दिली की या बजेटमध्ये त्याचा पैसे येणार आहे म्हणजे भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन तो पोलीस बांधवांना त्रास होतो त्यांच्यासाठी आता एक मोठं बाजारपेठ पोलीस स्टेशन तयार वाढत आहे म्हणजे एवढं सगळं दिलं भवावी त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार वाटतं जा